लोकसभा निवडणुकीत 48 पैकी 45 जागा Mahayuti ला मिळतील असा दावा करणाऱ्या भाजपने आता विधानसभेसाठी स्वतंत्र दावे सुरू केले आहेत. Mahayuti चा आकडा मात्र त्यांनी जाहीर केला नाहीये. स्वबळावर सत्तेची स्वप्न पाहणाऱ्या भाजपने यावेळी विधानसभेसाठी 125 आमदारांचं टार्गेट ठेवलंय. मात्र मुख्यमंत्री म्हणून Eknath Shinde यांनी सर्व स्तरावर आघाडी घेतल्याने जागा वाटपासाठी 105 आमदार असलेल्या भाजपाला आता मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या मागे मागे फिरावं लागतंय. युतीमध्ये मागच्या काळात उद्धव ठाकरेंना दुय्यम स्थान देणाऱ्या भाजपाचा आता उलटा फेरा सुरू झालाय. नेमकं भाजपचं राजकीय गणित काय आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. लोकसभेत विरोधकाला नामोहरम करण्यासाठी सत्ता व्यवस्थितपणे वापरणाऱ्या आणि संपत्तीची उधळण करणाऱ्या भाजप तसेच शिंदे सेना आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला फक्त 17 जागा मिळाल्या होत्या, तर Mahavikas आघाडीला 31 जागा मिळाल्या होत्या. भाजपने वेगवेगळे सर्वे केले तरी सुद्धा विधानसभेत त्यांना 60 जागांपेक्षा जास्त जागा मिळू शकत नाहीत हे लक्षात आल्याने आता टार्गेट 125 असा प्रचार भाजपने सुरू केलाय. सत्तेची फळे भाजप कार्यकर्त्यांपर्यंत न पोहोचल्याने लोकसभेत कार्यकर्ता हा अजिबात ऍक्टिव्ह नव्हता, त्यामुळेच संघ स्वतः ऍक्टिव्ह झालाय. विधानसभेच्या 288 पैकी 160 जागा आपल्याला मिळाव्या असा भाजपचा आग्रह आहे. 128 जागांमध्ये शिंदे सेना, अजितदादांची राष्ट्रवादी आणि Mahayuti ला मदत करणाऱ्या छोट्या पक्षांची बोलवण करावी अशी तयारी भाजपने सुरू केली आहे. मात्र यावर दोन्ही पक्ष समाधानी होणार नाहीत हे स्पष्ट आहे. शिंदे सेनेने स्वतःच 120 जागांची मागणी केली आहे, त्यामुळे 40 आमदार आणणाऱ्या शिंदेंना तिप्पट जागा कशासाठी द्यावा असा विचार आता भाजपमध्ये सुरू आहे. पण शिंदेंचा सध्या राज्यात माहोल आहे. त्यांचा लोकसभेत स्ट्राईक रेट चांगला होता, त्यामुळे ज्यांचा स्ट्राईक रेट चांगला त्याला जास्त जागा असा फॉर्म्युला असावा असा शिंदे सेनेचा आग्रह आहे. त्यामुळे भाजपाची गोची झाली आहे. लोकसभेत ऐकले पण शिंदे सेना आता ऐकण्याच्या मनस्थितीत नाही, त्यामुळे भाजप सध्या गोंधळात आहे. शिंदेच्या पाठीमागे फरफट जाण्याशिवाय पर्याय नाही. राज्यातील नेते शिंदे सेनेशी बोलायला तयार नाहीत, त्यामुळे Devendra Fadnavis यांनी दिल्लीनेच शिंदे सेनेसोबत चर्चा करावी अशी भूमिका घेतली आहे. पूर्वी शिवसेना 124, भाजप 164 जागा लढवत असे, तरीही मुख्यमंत्री पदावरून भाजपाने Uddhav Thackeray यांना समाधानी करू शकले नव्हते. युती तुटेपर्यंत संबंध ताणले गेले. 2014ला युती तुटली त्यावेळी 25 वर्ष युती सडलो असे Uddhav Thackeray यांनी सांगितलं होतं. तेव्हा शिवसेनेला वेळ प्रसंगी नमते घ्यावं लागत होतं. मात्र आता परिस्थिती बदलली आहे आणि त्याचबरोबर आता उलटी परिस्थिती निर्माण झाली आहे. आता शिंदे सेनेसमोर भाजपाला जागा जास्त मिळतील, पण राजकीय दृष्टीने मात्र नमते घ्यावं लागणार आहे.
राज्यातील लाडकी बहीण योजनेवरून आता Mahayuti तील तिन्ही पक्षांनी श्रेय घ्यायला सुरुवात केली आहे. सुरुवातीला अजितदादा यांची या योजनेवरून जोरदार जाहिरातबाजी सुरू झाली. त्यानंतर मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अशी जाहिरातबाजी सुरू केली. तर गेल्या आठवड्यापासून thank you देवा भाऊ आणि धन्यवाद देवा भाऊ अशा या जाहिराती सुरू झाल्यात. एका बाजूला लाडकी बहीण योजनेला पैसा दिल्यामुळे अनेक विकास कामे आता निधी अभावी बंद पडली आहेत आणि आता या विकास कामाच्या फाईल्स ज्या आहेत त्या नवीन सरकार आल्यानंतरच उघडल्या जाणार आहेत. मात्र लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या जाहिरातबाजीवर कोट्यवधी रुपयांची उधळण होते. Eknath Shinde यांनी ही योजना आणली ते भाजपाला फारसं पटलं नाहीये, पण निवडणूक जिंकायची असल्याने भाजपा गप्प आहे. जुन्या शिवसेनेसोबत भाजपाने जे केलं, ज्या Devendra Fadnavis यांनी रुबाब दाखवला, त्याच Devendra Fadnavis यांना आता शिंदे सेनेसमोर जागांसाठी पदर पसरून उभे राहण्याची वेळ आली आहे. जैसी करनी वैसी भरनी या उक्तीप्रमाणे राज्यात सध्या परिस्थिती पाहायला मिळते. आपल्याला काय वाटते, जैसी करनी वैसी भरनी अशी भाजपाची अवस्था खरंच झाली आहे का? आम्हाला तुमची मतं कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.